तर थोडंसं चालल्यानंतर आत्ता आपण आलो आहे कोकमापाशी. तर मित्रांनो, हे बघा, हे आहे कोकमाचं झाड. एक मिनटं, तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. आपण जे कोकम खातो ते कोकमाचं हे झाड आहे. हे जे आहे हे पूर्ण हे कोकमाचं झाड आहे आणि हे सगळं आपल्या शेतामधलं येतं.
कोकम आणले की
आणि हे कोकम बघा, कच्चे कोकम आहेत, अजून पिकले नाही आहेत.
पिकले की लाल होतात.
पिकले की ते लाल होतील. आणि तुम्हाला एक फोडून दाखव ना विशाल, तुम्हाला एक फोडून दाखवतो. मोठा घे ना, हा मोठा घे ना.
काढू का ते खाली?
हा काढ, काढ ना, फोड ना.
असाच फोडू.
हे बघा,
फोटो
काय काय हे कशी आहे, हे कोणी कापणार. हे बघा, कच्चा कोकम आहे. हे बघा, हा कच्चा कोकम आहे. हा पिकल्यानंतर लाल आणि ह्याच्या बिया पांढऱ्या पांढऱ्या होताना आपण ते आतमधलं खातो. आणि याचा कोकम आपल्याला
आमसूल.
कोण त्याला आमसूल असेही म्हणतात. हे बघा, हे पूर्ण कोकमाचं झाड आहे. इकडे खालून पर्या गेलेला आहे. हे बघा, ही जी झाडं दिसतात ना, ही आहेत करवंदाची झाडं. त्या करवंदा झाडांना असे काटे असतात. हे काटे खूप डेंजरस असतात. हे बघा, हे काटे बघा, हे काटे खूप जोरात लागतात. हे बघा, हे काटे किती तीक्ष्ण आहेत. ह्याला करवंद देतात, जसं की आपल्या शहरी भागामध्ये त्याला काळी मैना म्हणतात. तर हे ॲक्च्युअली आहे करवंदाचं झाड. ह्याची पिपाटी कशी वाजवतात दाखवत रे. गमतीचा भाग म्हणजे लहानपणी आम्ही या करवंदीचा जो पान आहे त्या पानासोबत आम्ही पिपाणी वाजवायचो. हे राऊंड करून अशी अशी पिपाणी करून घेतोय.
जोरात नाही वाजत रे.
दुसरं घे ना, फोटो घे ना.
पॉश कर, नाही तर वाजायला लागले की गेलं कर.
जरा काय सूर घे ना, सूर.
हे बघा मंडळी, तर हा आपला पूर्ण गाव इकडून दिसतोय. हा पूर्ण भाग गाव आपला आहे, रातांबे गाव ज्याचं नाव आहे. हे बघा, हे बघा, हे पूर्ण गाव आपला आहे असा. हे पूर्ण गाव आहे आपला. हा सह्याद्रीच्या कुशीत आपलं गाव बसलेलं आहे. इकडे वरती जो डोंगर दिसतोय तुम्हाला वरती, हा जो डोंगर दिसतोय तो भैरवगड आहे. आणि इकडं पूर्ण आपलं सगळं गाव आहे. हे बघा, हे पूर्ण भात शेती लोकं करायची, पण आता आमच्या इकडे कोणीच काय शेती करत नसल्यामुळे हे सगळं असं ओसाड पडलेलं आहे. सगळं ओसाड आहे. हे कोणी ही सगळी शेती होती इकडं, पण आता कोणीच शेती काय करत नाही. हे बघा किती अवघड वाट आहे जायला, लोक इकडे जात नाही, त्यामुळं आता ह्या वाटा पण नाही आहेत नीट दिसत आहेत. आपल्याला वाटा करून जावं लागणार आहेत. म्हणजे पूर्वीच्या आमच्या वाटा आहेत त्या दिसत आहेत थोड्या बहुत का होईना, पण त्या दिसतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पोपटची जी डोली असते ती अशा प्रकारे असते. हे अशा प्रकारे त्याच्यामध्ये ती पिल्लं वगैरे काढतात आणि त्याच्यात ठेवतात.
याच्यामध्ये ते पिल्लं काढतात.
हे बघा, हे बघा एवढे मोठे. ह्याच्यामध्ये काय असू शकतात पिल्लं, पण आपण आता जास्त काही डीप जाणार नाही आहेत. हे बघा, हे कशा जाळी आहेत. अरे यार, हे बघा, हे आहेत करवंदची, करवंद, याला काळी मैना म्हणतात. हे आहेत करवंद.